हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज अ, एक तारखेला नसबंदीला नेलेली माझी लेकरं आज रिलीज करता येते. ती टेकडीवरची आहेत ना, तिकडे येतच नाहीत खाली.
कोणती आता इथे?
हा, काही लाली आणि लालीची आई. लाली.
लाली आणि लाली हे दोन्ही.
हां, लालीची आई. हां, पुढचे दोन्ही.
हा हा ए उसको ले पकड ये बच्चे को.
लालू, चमेली. अरे केडे किती झाले त्यांना यार.
गोचिड आहे. दिलं इंजेक्शन त्यांना.
बबडू.
बेल्ट पेन बेल्ट दे तिला बेल्ट.
अरे घुस अंदर नहीं जाते, घुस बेधड़क कुछ.
उसको ले.
बेच सगळं.
मैम
ए लाली.
वो नहीं करते कुछ भी, सिर्फ यही
मैम
हां,
एग्रेसिव है.
थोड़ा थोड़ा पीछे हटिए.
काय नाही करत ते, खूप छान आहेत.
बेल्ट लगा उसको, ले बाहर बच्चे को ले.
त्यांना वाटतं आम्हालाच पकडायला आले. त्या दिवशी गाडी आली होती ना, त्यामुळे ते
ये देख, बेल्ट दे मेरे पास, बेल्ट दे.
लालू.
बस उसको पकड़. अरे पकड़ना इसको पहले.
उसको.
बेल्ट लगाने का है बोल रहा हूँ तो.
लाली.
ये क्यों बड़ा किया तूने?
लाली, मी आहे मी.
लालू.
ए गुडिया, गुडिया, तुला संध्याकाळी काहीतरी आणते चांगलं खायला.
एक मिनिट छोड मग.
एक मिनिट, एक मिनिट रुको ना, उसको कीडे निकालो ना जरा, वो हे पकडे येतो.
पुन्हा पकडून द्या ना तिचे काढून. ए
ये ये, चल ये इकडे.
हां.
ये देख कौन है आनी चाहिए. अरे इसको आने दे. हाँ
थांब लाली, लाली थांब, आपल्याला जायचं टेकडीवरती. तो डब्यात खायला आहे, खा.
अरे
खा. भूक लागलंय ग, कसलं भूक लागलंय लेकरू माझं. पर्स घे ग.
ते ऑपरेशन केलं, खायला देत नाही ना लगेच आजूबाजूला.
हां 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 लाली ये चल. लाली कुठं मागं गेली का आमची?
ती ब्लॅक कलरची कुठली?
ते नाही माहिती ते तुम्ही कोणी दे.
तुमचीच आहे ही पण. थांब, मध्ये घे, मध्ये घे ना.
हा, हे कुठलं लिहिलेलं आहे?
एक मिनिट, तुमचे चार डॉग आहेत ना?
तीन आहेत, माझा एक नाही आणला ना तुम्ही.
हा हा, तीन आहेत तुमचे.
तीन आणि तो खालचा.
ए ते घे. अरे अंदर जाना उसको तू.
हा ते हां.
उसको हिंदी बोलो, मराठी समझ में नहीं आती.
छोड़ छोड़ छोड़.
लाली ये, चमेली इकडे, चमेली इकडे चल, लवकर ये. उघडा उघडा आता उघडा.
इसके, इसके निकाल.
हा, कळलं तिला. ये चमू, गुड गर्ल, गुड गर्ल, ये चल, जम्प कर, गुड गर्ल. तिकडे नको जाऊ, आपल्याला टेकडीवर जायचं, टेकडीवर. आता हिला जर किडे झालेले असले तर ही तर आमच्या हातातच नाही येणार हो काढायला हे.
नाही, तिला नाही, तिलाच जास्त.
हां, खा. बघ आता हे निघाले बरोबर त्यांच्या वासाने. ए लाली, लाली, तू जाते काय वरती? मी ह्यांच्या बरोबर त्याला सोडून परत येते माघारी.
हा, ठीक आहे.
हा, ए लाली, वरती जा, टेकडीवर मी आले. आपण काढूयात मग वरती काय तिला पकडून. लाली इकडं आहे, चमेली इकडं, तिकडं कुठं चालली चमेली?
जरा परत येता ना तुम्ही?
ते हा, मी येते, फक्त हे डबा नाही त्यांना खायला, मी येते परत.
हम्म.
ना तुला तू एवढा का त्रास देतोयस रे?
मूल क्या कर रहे
हट, ठीक है.
यही एग्रेसिव है सिर्फ ये.
हा, ते ते आवाज.
जल्दी हटो हटो हट हटो वहाँ से लाली, हटो वहाँ से,
वो है ना.
या साईडनी नाही आहे का ओपन होत?
हटो हटो जल्दी हटो.
अमोल, सिर्फ तो अंदर जा. ये देख, ये देख, निकल रहा है बाहर.
आओ, सबको निपटाता हूँ मैं इधर.
ये भी ओनर का है किसी का.
अरे आओ ना, लेकिन ये डंडा बहुत बड़ा हो गया ना.
बडा हो गए हो.
तो अंदर जा, सिर्फ अंदर जाए, बाकी के बाजू को कर सिर्फ. जा अंदर, काटता नहीं है वो.
अरे काटे तो टेंशन नहीं मेरा, मेरे को टेंशन ही नहीं है.
नहीं काटता. क्यों?
नाही, आतमध्ये एकदा जाळीवर टाकलं एवढं नाही तो हे करणार.
चल रे,
हां, यांना यांना तिकडे अटकलं.
हट रे, हट ना उधर जा, अभी अभी थोड़ा जा उधर हट. ए लाली हट वहाँ से, हट
हट.
हा, तिला आली नाही चावणार, तिला घ्या ओढून.
तिला वड वड तिला बाजूला
नाही काय करत ते.
इकडे
वड.
ती गुड गर्ल. अरे
बेल बेल त्यांच्याकडे दे, लावतात नंतर.
बैठे
हां.
जरा आली, चल.
हटो
ए,
रुको रुको, अरे डंडा
अरे तुला सोडणार आहेत बाबा, ये बाहेर, ये लवकर.
ते जरा अग्रेसिव्ह म्हणूनच वाटायले ना, नाही तर आम्ही हातानं सोडतो त्यांना, पण ते जरा अग्रेसिव्ह.
हो हो ना, माहिती पाहितलं की मी त्या दिवशी दादांनी उचलून नेले.
चला.
ये लवकर बाहेर,
अरे इसमें डंडा ही घूम नहीं रहा है ना.
फिर इनको पीछे लेना.
ये लवकर, तुला मी खायला देते ना, ये लवकर, हे बघ खायला, ये लवकर, खायला देते, ये बाहेर ये. कशाला ओरडतोस, ये लवकर बाहेर, वेळ लागतोय ना मग. हं.
अग्रेसिव है हाँ वो. ये नहीं, ये नहीं बाहर आने चाहिए.
चमेली, हो तिच्या डोळ्यावरती काय केलं का ट्रीटमेंट?
वो अकेला. कोणाच्या?
या हिच्या ते का हो नाही केलं?
नाही नाही नाही, डोळ्यावर नाही ऑपरेशन.
एक तर ते सापडत नाही ना ट्रीटमेंट काहीतरी.
हाँ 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 वो अंदर का, अरे अंदर का.
हाय फ्रेंड्स, आज देखो
कलर बताओ कलर.
हम्म
आमचे नेलेले ऑपरेशनला डॉगी आणून सोडतायत
हम्म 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 नेट से निकाल, नेट से वो.
नसबंदीसाठी. इथल्या लोकांनी आम्हाला खूप काही दिवसापूर्वी इतका त्रास दिला, ज्यावेळेस पकडायला आले त्यावेळेस हे लोक कोणी नव्हतं की धरून द्यायला. बाळा तुझ्या इथं आणून सोडले बघ तुला. त्या लोकांचं काय येतं की ज्ञान तिकडंच सोडा, अशी लोक आहेत तिथं.
तसं नाहीच करत आम्ही.
फक्त नाही नाही, पण तुम्ही ते करू पण नका, कारण कसं आहे त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे ना.
नाही नाही, पण करतच नाही. ए, वो नहीं छूटना चाहिए.
हां,
पकड़ उसको, अंदर डाल. इधर नहीं छोड़ने का, दूसरी जगह पे नहीं. उसको डाल अंदर, पहले उसको डाल.
ज्या जागेवरचे आहेत ना त्या जागेवरती ठेवा, कारण
जा जा, नहीं जाबेंगे नहीं जाबेंगे, डर मत डर मत, नहीं जाते.
चापता नहीं है वो. अंदर जा तू, अंदर जा, अंदर जा, तुझे नहीं काटता.
जा जा तू अंदर जा.
जे लोक नाही का त्यांना खायला घालतात ते लोक किती त्रास सहन करून ती कामं करतात. जे काहीच करत नाहीत ना ते खूप हे करतात.
उसको पकड़ हाथ.
हां, त्याला पकडा,
काटेगा वो, काटेगा, काटेगा
उसको
ते लाव, जाळी
तुझे.
नेट पे ले, उसको नेट पे ले, नेट पे ले, नेट पे ले,
लाव, जाळी लाव त्याला.
वो काले को बाजू पकड़,
कालू बाजू पर.
काटेगा तुझे. उसको नहीं, वो एग्रेसिव है.
हा, जाळी लाव रे, जाळी लाव ते. का तुम्ही पण एवढं काम करताय, काही जोक नाही आहे काम, पण हे लोकांना कळत नाहीत आणि इथे सगळे पैसेवाले लोक आहेत.
वो ब्लैक वाले को पकड़ इसको, ऊपर से नेट डाल.
डाली,
पकड़ रे उसको, काटेगा.
हे हात नको लाव तू, डायरेक्ट जाळी लाव, जाळी लाव त्याला, जाळी कर.
हे नवीन पोरगा आणलं, हे पकड.
अमोल, एक एक काम कर, ह्याला ह्याला इसको पकड़.
ये जिसमें डबल बेल्ट है कि नहीं?
डबल बेल्ट वाला पकड़.
हाँ, इसको डाल, इसको डाल, डाल. ये वाला, ये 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 डाल. तो आते
आजा बाहर.
आला का तो अलीकडे?
अरे
ये देख, ये जो बैठा है ना, उसको पकड़ने का है. नेट में बैठा है ना वो,
हाँ, उसी को ला.
उसका दबा वैसे ही नेट उधर.
त्याला जमत नाही ना, तर तुम्ही करा ना प्रयत्न.
मी पकडत होतो.
नाही नाही ह्यांनी.
छोटे डाल, गेट लगा, गेट लगा, गेट लगा, गेट लगा, बस.
ते कोण?
आडनाव पाटील आहे का तुमचं?
हाँ?
पाटील. आणि जरी तुम्हाला सांगितलं ना, खरं सांगू का दादा?
नाम क्या है उसका?
हा,
नाम क्या है उसका?
अरे तो वो नहीं है वो.
उसका नाम नहीं, वो नया आया था इधर.
ठीक है,
वो किसी का तो है, किसी बंगले का, किसी का तो है. तो इधर ही था ना, तो उसको पकड़ के दे दिया हमने.
ये ना वाइट वाला ना, वही ना वाइट वाला ना?
वो काटता है उसको नहीं, जो काटता नहीं काटता है ना वो. ये देख, इधर बैठा है अलग बेल्ट, उसके
हाँ
हाँ, जाली ले ना पकड़ के.
गले में बेल्ट है ना वो नीला, दो बेल्ट है, उसको निकाल.
हाँ, तो डबल बेल्ट उसको लेता
डबल बेल्ट है
दो बेल्ट है उसको.
उसको उठा के बाजू करो.
जा रे सोना, इधर बैठो, इधर बैठो.
काय काय खरंच इतके भारी आहेत ना, माणसांसारखं झालंय. माणसात कसं.
नेट नहीं घूम, नेट नहीं घूमेगी, नेट नहीं होगी वहां पे.
काय?
उसको आने बाहर,
अरे अभी उसने उठाया उसको.
हाँ हाँ, उसको आने दे.
हाँ, हे चलिए चलिए.
आने दे, ऐसे आने,
ये पण बाहेर आहे ना किधर बैठा.
नाही, तो त्रास देतो ते सगळ्या फिमेल डॉगींना.
आने दे, आने.
आला आला आला, घ्या त्याला. चलिये.
हाँ, उसको जब
तुम्ही जा ना दादा, तुम्ही.
एक काम कर.
हा, दोघं पण जाऊन त्याला एक जण आत करा ना त्याला. हाँ, चलिए, ये चलिए. खोलो भैया, भैया उसको खोलो, दरवाजा खोलो.
ए गेट खोल, गेट खोल, गेट खोल.
चलिए चलिए चलिए, ये गुड बॉय, ये चलिए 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 चलिए.
बाकी बाकी देखो,
नेट लगाओ, नेट लगाओ. अब तुम्ही मागे सरा, सरा मागे. चलिए, ये
गेट लगा, गेट लगा, गेट लगा.
गुड बॉय. हो, हाच आहे ना पण. ए इकडे ये. या बघ, या बघ, या बघ, या बघ. खा, काय खायची ती? चार दिवस, पाच दिवस झाले ना खायला नसेल दिलं आहे ना. आता तो गेला तिकडं.